लोकसभा निवडणुका कोणत्याही क्षणी घोषित होऊ शकतात आणि आचारसंहितेला अवघे आता दोन ते तीन दिवस बाकी आहे. असं असताना वसई विरार परिसरात उद्घाटनाचा सपाटा सुरू आहे. एकीकडे वसई पालिकेचा इतिहास आहे की एखादं उद्घाटन दोनदा झाल्याशिवाय हे उद्घाटन होत नाही. असंच एक आहे की वसई पश्चिमेला गिरीश तलाव आहे. महापालिकेने आपल्या निधीतून हे तलाव पूर्ण केलं आणि आज जे आहे याचं उद्घाटन होणार होतं. सुरुवातीला मागील दोन दिवसांपासून बहुजन विकास आघाडीने याचे प्रचार केला की याचं उद्घाटन होणार आहे. ते आधीच जे आहे की शिवसेना म्हणजे शिंदे गटाची शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी यांनी आज सकाळी उद्घाटन केलेलं आहे. यांचा आरोप असा आहे की जर आचार की पालिकेमध्ये प्रशासक आहे, पैसा पालिकेचा, तर उद्घाटनासाठी राजकीय पक्षांनी का पुढाकार घ्यावा आणि म्हणून त्यांनी नाव न घेता बहुजन विकास आघाडीवर टीका केलेली आहे. त्यामुळे ह्या विरोधात जे आहे की एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी यांनी स्वतःहून पुढाकार घेतला आणि तिकडच्या स्थानिक लोकांच्या मदतीने नारळ फोडून ह्या तलावाचं उद्घाटन केलं तर त्यांनी जाहीर केलं आहे. आणि यावेळी त्यांनी फटाके फोडून जल्लोष देखील केला होता. कारण जर त्यांचा असा आरोप आहे की जर पालिकेत मागील चार वर्षापासून प्रशासक आहे आणि प्रशासक असताना प्रशा उद्घाटनाचा अधिकार हा फक्त प्रशासकाला किंवा आयुक्ताच्या अधिकाऱ्यांना आहे, कुठच्याही राजकीय पक्षांनी आहे निवडणुकीच्या धर्तीवर अशा प्रकारचा पुढाकार घेऊ नये आणि अशा प्रकारचे उद्घाटन करू नये असा आरोप जे आहे निलेश तेंडुलकर जिल्हाध्यक्ष यांनी केलेला आहे. यावेळी भाजपचे मनोज पाटील देखील उपस्थित होते. त्यांनी देखील आरोप केलेला आहे की निवडणुका आल्या की उद्घाटनाचा सपाटा लावला जातो. त्यामुळे येत्या काळामध्ये वसई विरार महानगरपालिकेत लोकसभेच्या निवडणुकीवर राजकारण तापताना दिसणार आहे. आज दुपारनंतर Bahujan Vikas aghadi हे उद्घाटन करणार असल्याचं त्यांनी काही सोशल मीडियावर मेसेज टाकलेले आहे. त्यांचा असा आरोप आहे की कुठल्याही पक्षाला अशा प्रकारचं बॅनरबाजी करण्याचा किंवा सोशल मीडियावर क्रेडिट घेण्याचा अधिकार नाही, कारण प्रशासकाचा अधिकार आहे. असं असताना त्यांनी असा का सवाल केला? या संपूर्ण याच्यामध्ये बहुजन विकास आघाडीचं नाव न घेता त्यांनी ही टीका केलेली आहे. या संपूर्ण उद्घाटनाच्या कार्यक्रमावर यांचं काय म्हणणं आहे आपण ऐकूयात.
प्रशासकीय राजवटीमध्ये जो निधी आला व संपूर्णपणे आमचे आमदार, आमचे खासदार आणि आमच्या पक्षाच्या वरिष्ठ लोकांच्या माध्यमातून, युतीच्या माध्यमातून हा निधी आलेला आहे आणि हा रेकॉर्डवरती आहे. ह्याच्या अगोदर आपल्याला माहिती आहे महापालिकेमध्ये पगारांना द्या कामगारांना द्यायला पगारही नव्हता. जेव्हा प्रशासक पहिल्यांदा आले गंगाधरन, तेव्हा महापालिकेला एक महिन्याचा पगारही नव्हता कर्मचाऱ्यांना द्यायला. आणि आज जो करोडो रुपयाचा निधी एम एम आर डीच्या माध्यमातून सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असतील यांच्या माध्यमातून, पालकमंत्र्यांच्या माध्यमातून येत आहेत आणि महापालिकेने जसं टेंडर स्वतःच्या मनमानीप्रमाणे वाटते तसं उद्घाटनाचा कार्यक्रम पण ते करतात. त्यांना हा युतीच्या वतीनं आज एक इशारा आहे.
नाही, महापालिकेने ह्या तलावाचं काम पूर्ण केलं आहे आणि लोकार्पणासाठी हा विषय थांबलेला. महापालिकेला अनेक ठिकाणी आम्ही अनेक कामासाठी रिक्वेस्ट करतो, की महापालिकेने जे काही कामाचं उद्घाटन आहे किंवा लोकार्पण आहे, महापालिकेने आपला शासकीय कार्यक्रम करावा, परंतु महापालिकेला यासाठी वेळ नाही. त्यांनी काही विशिष्ट लोकांना जशी बाकीची कंत्राटं देतात तशी काही विशिष्ट लोकांना ह्या सगळ्या उद्घाटनाचं कंत्राट देऊन ठेवलंय आणि ह्याचा राग या स्थानिक कार्यकर्ते आणि स्थानिक आमच्या ज्या महिला भगिनी आहेत त्यांना पण आहे की एका विशिष्ट पक्षाच्या प्रचारासाठी हे सगळं उद्घाटन आणि भूमिपूजनाचे कार्यक्रम वापरले जातात. हे होऊ नये म्हणून आम्ही एक टोकन म्हणून आज हा लोकार्पणाचा सोहळा सकाळी केलेला आहे. खऱ्या अर्थाने लोकांसाठी आता उपलब्ध आहे आणि यापुढे महापालिका प्रशासनाला आमचा इशारा आहे की जे काही महापालिकेच्या फंडातनं किंवा महापालिकेच्या माध्यमातून जी काही कामं होतात त्याचं लोकार्पण किंवा त्याचं भूमिपूजन हे महापालिकेच्या माध्यमातूनच व्हायला पाहिजे. गेली चार वर्ष प्रशासक आहे आणि प्रशासक असताना या ही सगळी जी विकास कामं होत आहेत याचं श्रेय महापालिकेचं असताना कोणीतरी राजकीय पक्ष उठतो, एखादा या ठिकाणचे स्थानिक कार्यकर्ते उठतात आणि आपल्या पक्षाच्या बॅनरवरती या ठिकाणी उद्घाटन आणि भूमिपूजन करतात. हे सगळं या ठिकाणच्या आपण महिला भगिनी बघितल्या असतील त्यांनाही हे सगळ्या गोष्टी खटकतात. त्यामुळे ही आता सुरुवात आहे. यापुढे महापालिकेला हा इशारा आहे की कुठलाही जो काही विकास कामाचं उद्घाटन असेल, भूमिपूजन असेल, महापालिका प्रशासनाने स्वतः करावं, त्याचं कुणाला तरी कंत्राट देऊ नये आणि अशी कंत्राटं या ठिकाणचे स्थानिक कार्यकर्ते यापुढे सहन करणार नाहीत, हा इशारा आहे.
केंद्र सरकारचे वेगवेगळे प्रकल्प असतील किंवा राज्य सरकारचे वेगवेगळे प्रकल्प असतील, केंद्र सरकार जशी अमृत योजना आहे किंवा पाईप पाईप गॅस असेल, राज्य सरकारचे सुद्धा वेगवेगळ्या योजना असतात. ह्या सगळ्या योजना ह्या केंद्र सरकार आणि राज्य सरकार त्यांचा निधी देऊन करत असतं, परंतु इथले स्थानिक स्थानिक पक्ष असतील, हे स्थानिक पक्ष त्यांना कोणताही अधिकार नसताना ह्याचं बेकायदेशीरपणे सगळीकडे नारळ फोडण्याचं काम करतात आणि हे लोकांना दिशाभूल करण्याचं, वसईतल्या लोकांना दिशाभूल करण्याचं काम करतात इथले स्थानिक पक्ष, जे सत्ताधारी तीस चाळीस वर्ष झाली आज इथे आहेत, लोकांना दिशाभूल करण्यापासून दिशाभूल करून त्यांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करतात. म्हणून आज आम्ही हे लोकार्पण केलेलं आहे की हे लोकांच्या पैशातनं, लोकांच्या लोकांमधून, लोकांच्या पैशातनं महानगरपालिकेला जो निधी उपलब्ध होतो त्याच्या त्या पैशातनं, त्या निधीतनं हे आज काम झालेलं आहे आणि म्हणून आम्ही ह्याचं आज लोकार्पण करत आहोत.
आज पाचशे ठिकाणी असेच उद्घाटन आहे, त्याच्याबद्दल काय बोलणार?
आता तीन चार दिवसात आचारसंहिता होणार, आचारसंहिता लागू होईल, लोकसभेचं निवडणूक लागेल, त्याच्यामुळे जे इथले सत्ताधारी आहेत त्यांना इथल्या निवडणुकीत स्वतःला टिकून राहण्यासाठी, स्वतःचं अस्तित्व दाखवण्यासाठी, लोकांमध्ये स्वतःचं अस्तित्व दाखवण्यासाठी ते भूमिपूजन करतायत. परंतु हे बेकायदेशीर सगळी भूमिपूजन आहेत. स्थानिक इथल्या ह्या सत्ताधारी पक्षाला भूमिपूजन करण्याचा कुठलाही अधिकार नाही, म्हणून आम्ही आज हे त्यांचा विरोध म्हणून आज आम्ही हे लोकार्पण करतोय आणि लोकांसाठी आज हे तलाव इथे आम्ही उपलब्ध केलेला आहे.